हितेश कुसुम चंद्रकांत जाधव, अखिल सार्वजनिक उत्सव समिती महाराष्ट्राचा मी अध्यक्ष. आज माघ महिन्यातले जे काही गणपती मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात साजरा झाला आणि काल 7 दिवसाच्या विसर्जनाला त्या मूर्त्यांचं विसर्जन प्रशासनाने थांबवलं आणि त्याच्यामध्ये उच्च न्यायालयाच्या काही ऑर्डरमुळे हे विसर्जन थांबवलं. पण मला असं म्हणायचं आहे की POP हा जो विषय गेले 20 वर्ष चालू आहे आणि त्याला अचानक एकाएकी बंद करणं हे कुठेतरी चुकीचं ठरेल. सरकारने आम्हाला POPच्या बाजूने किंवा त्याच्यासारखा एखादा मटेरियल द्यावं आणि मग नंतर ते POP बंद ठेवायचं की चालू करायचं याचा विचार सरकारने नंतर करावा. आणि मी परत एकदा सांगतो की POP हे पर्यावरणपूरक आहे. हे शाडू माती पर्यावरणपूरक किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस पर्यावरणाला हानिकारक ह्याचं कुठेतरी शास्त्रज्ञ पद्धतीने त्याचं आम्ही रिपोर्ट करून घेतलेला आहे आणि तो आम्ही लवकरच तुमच्याकडे सादर करू. लढा आमचा सरकारला आमचं एकच आव्हान आहे की गणेशोत्सव हा जो पूर्वपार 130 वर्ष चालत आला आहे तो याही नंतर सुरळीतपणे चालला पाहिजे, कारण की हा उत्सव महाराष्ट्राला या 3 महिन्यामध्ये जवळजवळ 70 ते 80 हजार कोटीचा उलाढाल आहे याच्यामध्ये, ज्यामध्ये सर्वसामान्य माणूस या उत्सवाची वाट बघतो आणि हा उत्सव प्रत्येक मटेरियल म्हणजे शाडू मातीचा मूर्तिकार शाडू माती बनली पाहिजे, POPच्या मूर्तिकारांनी POPचा मूर्त्या बनवून हा उत्सव जसा व्यवस्थितपणे सुरळीत चालू आहे तसा चालू राहिला पाहिजे. नाही आहे ना, तो सरकारने दिला पाहिजे आम्हाला, कारण की सरकार जोपर्यंत देत नाही तोपर्यंत POP कशी काय बंद होईल. सभा आहे शिरोडकरला आणि तिथे आम्ही सर्व मूर्तिकार आणि मुंबईतले मंडळ मिळून तो निर्णय घेऊ की आम्हाला कशा पद्धतीत पुढे जायचं.
कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 50 ते 60 हजार कारागीर नुसते लो लेवलचे कारागीर, लो लेवल सॉरी म्हणजे प्रथम श्रेणीतले कारागीर आहेत. ते मोठे मोठे मूर्तिकार पकडले तर 1,500 ते 2,000 मूर्तिकार आहेत की ज्यांची इन्व्हेस्टमेंट करोडोंमध्ये आहे, लाखोंमध्ये आहे, की ज्यांनी आपली लघु उद्योग वाढवण्यासाठी जे केलेलं आहे. गणेश कार्यशाळांची जी संख्या आहे ती 25,000च्या वर आहे आणि मुंबईतल्या मंडळांची संख्या 12,000, 12-12,500 हजारांवर आहे. त्याचप्रमाणे 2.5 ते 3 लाख घरगुती मूर्त्या आहेत, त्याच्यामध्ये जवळजवळ 95% POP आहे आणि हा 95% POP एकदम गायब करायचा म्हटला तर एवढी जी भर आहे ती कशी भरून काढणार मूर्तिकार सुद्धा, मंडळ सुद्धा आणि घरगुती गणेश भक्त सुद्धा. हा एक मटेरियल आपण यूज करतो, त्याच्यात लाकूड यूज करतो, प्लॅस्टर यूज करतो, रंग यूज करतो, ह्या सगळ्याचं फायबर यूज करतो. ते सगळ्यांचं 10 फुटाच्या एखाद्या मूर्तीचं वजन आपण करायला गेलो लाकडाच्या बेस पासून तर 1 टनापर्यंत जातं 10 फुटाच्या मूर्तीचं. तसे जसे जसे तुम्ही वाढत जाईल तसे त्याचा वेट वाढत जाईल. नाही होणार, नाही होणार, कारण POPचा जो टाइम स्लॅब आहे तो वेगळा आहे, मातीचा टाइम स्लॅब आहे तो वेगळा आहे. आणि ज्या जलद गतीने आम्ही POP मध्ये काम करू शकतो, मूर्त्यांचं प्रोडक्शन करू शकतो, त्या जलद गतीने मातीमध्ये करता येत नाही. त्याला काही रिस्ट्रिक्शन्स आहेत. माती काम करण्यासाठी म्हणजे POPच्या मूर्त्या करण्यासाठी आम्ही मातीचा उपयोग करतो, जेणेकरून सुबक मूर्ती घडावी. आणि त्याचा काही लोक पारंपरिक रीतीने ज्यावेळी POPचा जास्त वापर नव्हता, मोठ्या मूर्त्या जास्त बनत नव्हत्या, तेव्हा शाडूच्या मातीच्या मूर्त्या बनल्या जायच्या. पण काळानुसार जसा जसा मूर्त्यांचा ओघ वाढत गेला, हाईट वाढत गेले, तसे तसे मटेरियल्स मध्ये सुद्धा चेंजेस येत गेले आणि ते आपण अडॉप्ट करून घेतले. आणि आता जर तुम्ही म्हणाल की आता गाड्या वापरताय, आता डायरेक्ट तुम्ही सायकलवर या किंवा बैलगाड्या वापरा, तर त्याला काही अर्थ नाही.
सायकलवर या, प्रदूषण होत आहे म्हणून तुम्ही
नाही, त्याचाही परिणाम सगळ्या मटेरियलचा होतो. तेही काही इको फ्रेंडली मटेरियल आहे असं आम्ही म्हणत नाही, पण आम्ही त्याच्याही विरोधात नाही, कारण मूर्तिकाराला वेगवेगळ्या मटेरियलमध्ये काम करण्याची संधी ही महाराष्ट्राने परंपरेने दिलेली आहे. त्यामुळे आम्ही त्यांचाही विरोध करत नाही की बाबा मातीच्या मूर्त्या बनवूच नका किंवा कागदाच्या मूर्त्या बनवूच नका. आम्ही त्यांचाही विरोध करत नाही. सगळ्यांचं उदरनिर्वाह झाला पाहिजे. आणि हा जो मोठा टक्का आहे POPचा, तो जर एकदम गाळला गेला तर त्याचा संपूर्ण अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. ह्याची आम्ही तुम्हाला ग्वाही देऊ शकतो की ह्याच्यामुळे खूप मोठं नुकसान होऊ शकतं.
आणि येणाऱ्या काळामध्ये उत्सवामध्ये साधारण 50 ते 60% लोकांच्या घरात गणपती पूजल्याच जाणार नाही, जर का अचानक POP आपण गायब केलं तर.
असं ज्याप्रमाणे तुम्ही पेट्रोल पंपला जाता, पेट्रोल मिळतं, डिझेल मिळतं, गॅस मिळतो, इलेक्ट्रिकच्या आता गाड्या आल्या, इलेक्ट्रिकचं सुविधा केलेली आहे. ज्याला जे अवेलेबल करून देता येईल तसं ते अवेलेबल करून जर देतायत तर मग मूर्त्यांच्या बाबतीत हा निर्णय का की डायरेक्ट तुम्ही बंदच करा? तुम्ही पण पर्याय द्या ना की लोकांना काय घ्यायचं आहे, त्यांना POP घ्यायचं आहे की माती घ्यायचं आहे का कागद घ्यायचा आहे, अजून बांबू पासून घ्यायचंय, काय जे असेल त्यांना जे वाटते ते त्यांना घेऊ दे.
पण आपण एक महाराष्ट्राचं आज नाव आहे, आज जगभरामध्ये आप उत्सव साजरे करतो, गणेशोत्सव असो, नवरात्री असो, आज जगभरात आपलं नाव आहे आपल्या उत्सवाचं. महाराष्ट्र त्याच्यासाठी आज आपली परंपरा आहे, संस्कृती आहे, तर तीच जर बंद झाली तर सगळ्यांचंच नुकसान आहे. आणि त्याच्यावर महत्वाचं जसं म्हटलं की सगळ्यांचे गणेशोत्सव पण आला त्याच्यात.
पोट भरणारा गणेशोत्सव आहे, प्रत्येकाचं पोट भरणारा हा गणेशोत्सव आहे, ज्याची लोक आतुरतेने वाट बघतात. आणि काही माणसं तर 3 महिन्यामध्ये संपूर्ण वर्षभराचं कमावून घेतात.
काही काही मूर्तिकार असे आहेत की ते वर्षभर गणपतीची कामं करत असतात. त्यांचा वर्षभराचा किराण्याचा खर्चही त्या एका दिवसावर अवलंबून असतो. जर त्या एका दिवसाच्या कमाईवर ते कमवू शकले नाहीत तर वर्षभराचा किराणा पण त्यांच्या घरात येणार नाही, ही परिस्थिती निर्माण होते.
आणि मुळात हे जे बिंबवले गेले की P.O.P. मुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो, हे कुठेतरी तुम्ही पत्रकारांनी हे खोडून काढलं पाहिजे, कारण की आपल्यावर बिंबवले गेले 2007-8 पासून. आज अंधश्रद्धा निर्मूलन या गोष्टीला माहिती होतं की P.O.P. हे पर्यावरण पूरक आहे, पण तरीही लोकांपर्यंत काही गोष्टी मांडायच्या त्यांनी त्या मांडल्यात आणि त्याचं आपण कुठेतरी आज फळ भोगतोय की आज आपण या चौकडीत उभे आहोत उत्सव वाचवण्याच्या दिशेने.
आणि